और अब आप जो है ना उसको जैसा भी हो फिर करके हमको बताइए। किसका? हम्म।
हाय हॅलो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी राणी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर ना आता चिन्नूला ना इकडे हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी आम्ही आलो होतो. तर म्हणजे तो अजून बोलत नाही, 1.5 वर्षाचं झालं आहे. मग का बरं बोलत नाही असं तसं सगळं ना डॉक्टरांना विचारायचं होतं. तर काल फोनवर विचारलं, म्हटलं आज इथे येऊन आपण चेकअप वगैरे करूया. पण इकडे आलो आणि डायरेक्ट ना स्पीच थेरपीकडे गेलो आणि तिकडे थोडंसं टेस्ट म्हणजे सांगितलं आपण किती जेवतो, काय जेवतो, त्याचा वेट किती आहे ते सगळं विचारलं आणि वेट वगैरे सांगितलं. तर वेट खूपच कमी आहे असं तसं म्हणत होते. आणि मग नंतर ना स्पीच थेरपीचं विचारलं, म्हणजे त्याचं टाळू वगैरे खाली चिटकलेलं आहे का असं म्हणून. पण तसं काही नाही आहे. म्हणजे ते चेक करण्याआधी बोलले की आपल्याला ना त्याचे कान वगैरे चेक करू, कारण तो ऐकतो का नाही ते बघायचं होतं. म्हणजे ते काहीतरी वाजवून बघितले पण ते काही बघितलं नाही. तर त्याच्यामुळे डॉक्टरांनी बोललं की आपण पहिल्यांदा ना त्याचे कान वगैरे चेक करू, म्हणजे त्याला ऐकू येतं का नाही बघूया. तर असं काहीसं आहे. आता कान चेक करायला सांगितलं आणि हे ऐकून ना मी रडायलाच लागले, कारण आपल्याला असं वाटतं ना काय होईल का असं म्हणून. तर त्याच्यामुळंच असो. तर आता तर कान वगैरे चेक करायला सांगितलं, मग ते आता इथे नाही होणार आहे. तर ह्यांच्या फॅक्टरीचं जे ऑफिस आहे ना तर तिकडे करायला सांगितलं आहे. तर मग आता तिकडे गेल्यावर बघू आता तिथले डॉक्टर वगैरे कधी असतात, तिकडे चेकअप वगैरे कधी होत आहे, तर बघू आता गेल्यावर. आता तर आम्हाला ना थोडंसं बाहेर जायचं आहे, म्हणजे परेडला थोडंसं थंडीचं shopping करण्यासाठी, तर तिकडे जाणार आहे. आणि बघा चिन्नू कसं बघताय, आणि एवढं ॲक्टिव्ह बाळाला असं काहीतरी असं हे करा ते करा असं म्हणल्यावर ना तर आपल्याला तर असं रडायला येतच, असू दे. तर आता मी जाणार आहे परेडला थोडंसं shopping करायला आणि काय काय घेणार आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओसोबत असंच कनेक्ट राहा. आणि सकाळी येताना ना आमचं जेवण वगैरे सगळं झालं. चिन्नूचं पण ना थोडंसं डाळ आणि चपाती खाल्ला, थोडंसंच खाल्ला, म्हणजे पाव चपाती आणि डाळ असं काहीसं खाल्लं आणि आमचं पण जेवण झालेलं आहे. तर आता आम्ही मोकळे आहे फिरण्यासाठी दुपारपर्यंत तरी, ॲटलिस्ट 4-5 पर्यंत तरी. तर बघू आता चिन्नूला ना काहीतरी केळी वगैरे घेईल आणि त्याला केळी वगैरे चारेल आता इकडे नंतर. तर आता इथं हॉस्पिटलचा एरिया बघा, बघा तिकडे बोलत थांबलेत. आणि हे हॉस्पिटल आहे, खूप जास्त गर्दी असते इथे.
चला, आता ते पप्पांचं ना बोलणं वगैरे चालू आहे फोनवर. तर तिथले OH मधले डॉक्टर कधी असतात, कधी अवेलेबल असतात, कधी जायला पाहिजे. तर बघू आता ते डेट वगैरे घेऊन मग जाईल. सॅटर्डेला असतात म्हणून मग सॅटर्डेला वगैरे जाऊन तिथं चेक वगैरे करेल आणि काय अपडेट असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करतेच. चला, आता आता माझी मैत्रीण पण यायची आहे, पण ती अजून घरी आहे. म्हणजे आम्हाला इथं वाटलं की आम्हाला 1-2 तास होईल, पण इथे फक्त असं थोडंसं बोललो वगैरे आणि मग झालं तेवढ्यातच. तर फक्त सजेशन दिलं आहे. तर आता ते आल्यावर आम्ही ना जाणार आहे परेडला. बघू आता कसं होतं, आम्हालाच घरी जावं लागतं का तेच डायरेक्टली इकडे येतात, कसं काय मी अपडेट करेनच. आता आम्ही पोहोचलो आहे मेट्रो स्टेशनवर. तर ते ह्या लेकराचं बघा कसं इकडे पण ह्याला पळायचंच आहे. <laughs> गाडी येते गाडी. खूप सुंदर आहे. म्हणजे आता मी सेकंड टाइम ट्रॅव्हल करत आहे इकडे मेट्रोने, म्हणजे कानपूरच्या मेट्रोने. एकदम स्वच्छ सुंदर असं काहीसं आहे. आणि ह्या लेकराला कुठंही आलं तर ना सगळीकडे मोकळंच पाहिजे असतं. बघू शकता, ते मोकळं मोकळं फिरत आहे सगळीकडं. आता मेट्रो यायला, आता आमचं मेट्रो यायला अजून थोडंसं वेळ आहे. तिकीट वगैरे काढलंय म्हणून इकडे आतमध्ये आलो. आणि आता माझी फ्रेंड पण आली नाही अजून, येईल ती पण. म्हणजे मग आता ती आली की आम्ही पण चढेल आता मेट्रोमध्ये. <laughs> त्यांचं बघा कसं चाललेलं आहे. मस्त वाटतं इकडे सर्व. ओ.
वो नहीं लेंगे।
इथे आहेत ना गो जीन्स आहेत ना? हा? बघू, येता येता बघू. सर्व आहे तिकडे. ओ, पडले बघ. <laughs> एकावर एक, एकावर एक.
पहले यहाँ देख लो.
तिथे आहेत बघ ड्रेसेस माझ्यासारखे.
कोणा याच्यासाठी का?
ओ, बघा चांगलं.
आता हे सर्व ना स्वेटर 100-100ला आहेत. तर खूप गरम कापड आहे आणि मस्त पण आहे.
100 रुपये के 5 100 रुपये के 5 आएगा, देखो 100 का एक.
पैसे द्या पैसे.
आइए कोर्ट में आइए.
<laughs> ड्रेस विकत बसते.
एक
10 रुपये, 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 10.
वो बेटी बबलू है नहीं, बबलू ने लगवाया था.
काय घ्यायली?
अच्छा ले जाओ, थोड़े पैसे लगा के बढ़िया चीजें हैं.
तू मन कर रे चिनो.
तर इकडे ना थंडीचे सर्व कपडे असे भेटतात आणि ते पण ना रिझनेबल रेटमध्ये. तर इकडे आम्ही आमच्यासाठी ड्रेस आणि चिनूसाठी इनर पॅन्ट वगैरे असं सर्व घेतलं. आता काय काय घेतलं ते काही डिटेलमध्ये नाही शेअर करत. आणि इकडे पॅन्ट वगैरे जे असतात ना ते छान मोठे म्हणजे जाड असतात, गरम थंडी वगैरे नाही वाजत. आणि स्वेटर वगैरे पण घेतलो. आणि ना थोडं सँडल पण घ्यायचं होतं, 100लाच सँडल होतं म्हणून ते पण घेतलं. आणि ह्यांचं ना इकडे म्हणजे लेकरांचा ड्रेस घ्यायचं चालू होतं. स्वेटर टाईपच आहे, म्हणजे जास्त जाड पण नाही जास्त कमी पण नाही. आणि सगळं shopping करून ना आम्ही निघालो म्हणजे परेडच्या बाहेर परत घरी रिटर्न येण्यासाठी. आणि मेट्रो स्टेशनवर परत आलो तर ह्या लेकराचं ना स्वतःचं पिशवी घेऊन असं पूर्ण मॉलभर हिंडायचं असं चालू होतं. तर बघू शकता पूर्ण एवढं लांब आला आणि परत जायचं होतं. आणि मग तिथेच थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि मग परत घरी आलो. आणि घरी आल्यावर खूप सारी कामं होती, कपडे, भांडे, जेवण वगैरे. तर हे सर्व केलं आणि असं संपला आजचा दिवस. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चिन्नूचं स्पीच थेरपीचं काय अपडेट आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करतेच. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Till then bye.